पुष्पदन्तमुखपङ्कजनिर्गतेन स्तोत्रेण किल्बिषहरेण हरप्रियेण कंठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रीणितो भवति भूतपतिर्महेशः। नमः पार्वतीपते, हर हर महादेव।
नको, ज्यांच्या पुढ्यात जास्त भात हा तो फोटो काढू नको. हा.
हा, जेवण चालू चालू आहे, चालू आहे. हा, म्हणजे जेवायचं आहे फक्त, म्हणजे आम्ही लेट. हा, होणार होणार होणार.
पुरं फोटो घ्या, अर्धवट घेऊ नको.
नमस्कार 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 मित्रांनो, Best Of Naringre या यूट्यूब चॅनलच्या नवकर भागामध्ये मी वरुण राणे तुम्हा सर्वांचा खूप खूप स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज त्रिपुरारी पौर्णिमा उत्सव आणि आमच्या Naringre गावात मोठ्या उत्साहाने साजरा केला जाता, म्हणजेच आमच्या Naringre गावात tiper. तर आता मी थंय दिलंय, मंदिरात दिलंय. आता आपण दर्शन घेणार आहोत पहिला, आणि आता ब्राह्मण भोजन आणि मग भाविकांचा भोजन असा महाप्रसादाचा पूर्ण कार्यक्रम आहे. तो रात्रीचा व्हिडिओ, तो पालखी, त्याचो पार्ट वेगळं येतो. तर आता आपण मंदिरात दिलो, दर्शन घेऊया पहिला आणि मग तुमका जेवणाची तयारी वगैरे दाखवतोय. आता तरी भाविक कमी आहेत, हळूहळू गर्दी वाढा. चला आपण सर्वात पहिला दर्शन घेऊया. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला आपण आधी दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, आता पाटी देवळाच्या पाटी जेवणाची तयारी सुरू आहे, तुमका दाखवतोय मी. आणि आता फुलं लावची पण काम सुरू आहे. तर चला आपण जेवणाची तयारी बघूया.
चालवावे उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, भूदेव संतांसी आ आ आ भूदेव संतांसी सदा नमावे, उपासनेला दृढ चालवावे, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, भूदेव संतांसी आ आ आ आ भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी आ आ आ आ सर्वामुखी मंगल बोलवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे, उपासनेला दृढ चालवावे, उपासनेला दृढ चालवावे.
घ्यावा घ्यावा पटापटा. ए ती घ्यावा.
एक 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 ईप्सितं मे वरं देहि वरद नैवेद्यार्थे महाभोग अन्न नैवेद्यं समर्पयामि. पौत्रार्थ नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय नमो नमः. अन्न नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, स्वाहा.
कैलास राणा शिवचंद्रमौली फणींद्र माथा मुकुटी झळाळी फणींद्र माथा आ फणींद्र माथा मुकुटी झळाळी कैलास राणा शिवचंद्रमौली कैलास राणा शिवचंद्रमौली फणींद्र माथा मुकुटी झळाळी फणींद्र माथा आ फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखारी कारुण्य सिंधू भवदुःखारी तुझ वीण शंभो आ तुझ वीण शंभो मज कोण तारी तुझ वीण शंभो आ आ तुझ वीण शंभो मज कोण तारी कैलास राणा शिवचंद्रमौली कैलास राणा शिवचंद्रमौली. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु श्री रामदासा जय जय रघुवीर.
नित्यानंद करी पराभय करी सौंदर्य रत्नाकरी निर्धूताखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रातेयांचल बौद्धपावन करी काशी पुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी
अन्नपूर्णा माता की जय.
नमः पार्वती पते हर हर
अंगी वेटित वल्कले झळकती दुजा म्हणे कोण तो, आश्चर्याती पाऊली बघुनिया तू नीर पाठीवरी, राजीवाक्ष असा विलोकुनी वधू द्यावी जशी बावरी. गांगेश्वर नाम संकीर्तन. अ अ व
हा बाबू कधी वरण घाला.
प्रारंभी गणनायकासी नमन साष्टांग भावे किजे, शेंदूर डवरून सोंड भरवी दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्त विरे मनोरथ पुरे दे कोणी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. गांगेश्वर नाम संकीर्तन.
हर महादेव.
अरे हर हर महादेव जरा जोरात म्हणा.
चालवावे उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, भूदेव संतांसी आ आ आ भूदेव संतांसी सदा नमावे, उपासनेला दृढ चालवावे, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, भूदेव संतांसी आ आ आ आ भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी आ आ आ आ सर्वामुखी मंगल बोलवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे, उपासनेला दृढ चालवावे, उपासनेला दृढ चालवावे. नमः पार्वतीपते.
देव गांगेश्वर मंदिरामध्ये त्रिपुरारी उत्सवाच्या निमित्तानं महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. कृपया आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन महाप्रसाद घ्यायचा आहे. धन्यवाद. महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. कृपया आपण मंदिरामध्ये येऊन महाप्रसाद घ्यायचा आहे.
हा हा
काय वरून दादा, कसं काय चाललं?
आम्ही वर बघू, आमच्या पानात काय नाही यार.
चला.
मग पानात काय नाही, वर काय बघायचा? जाणवान.
नाही. वदने कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज मन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण हे जाणीजे यज्ञ कर्म. पार्वती पते. नको, ज्यांच्या पुढ्यात जास्त भात हा तो फोटो काढू नको. हा, आपण फोड की.
हा पाटील.
महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. ज्यांना अजूनही महाप्रसाद मिळाला नाही त्यांनी कृपया मंदिरामध्ये बसून घ्या.
हा,
हा ठीक वगैरे चालला बाबा व्यवस्थित. ग्लासा टाकता तिकडे प- तिकडे टाकतो. हा हा जेवण चालू चालू आहे चालू आहे.
जेवण झाला?
हा म्हणजे जेवायचं आहे फक्त, म्हणजे आम्ही लेट. हा होणार होणार होणार.
काय?
झाला.
भाजी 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 भाजी.
दुसरं दे, सगळ्यांना उचलून
हे पान उलट घे, असं उलट कर, आणखी कर उलट.
बस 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 बस, नंतर तुका बोलवणार, तुका जरा बारीक
बघ आणि हा
जरा जराशी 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 बस बस बस.
करून ना.
बघ हा.
तो भोपाळाची भोपळ्याची खायत नाही, भोपाळ्याची भाजी. बस बस, जरा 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 घालून जा.
ते पुरं फोटो घ्या, अर्धवट घेऊ नको.
बस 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 बस.
हा.
प्रारंभी गणनायकासी नमन साष्टांग भावे किजे, शेंदूर डवरून सोंड भरवी दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्त विरे मनोरथ पुरे दे कोणी चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. गांगेश्वर नाम संकीर्तन.
हर महादेव.